सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाची निवडणूक होत आहे. यामध्ये प्रामुख्याने माजी खासदार संजय काका पाटील विरुद्ध रोहितदादा पाटील अशी निवडणूक होत आहे. माजी खासदार संजय काका पाटील यांचे समर्थक, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते म्हणून आपण अनेक वर्षांपासून त्यांच्यासोबत आहात, त्यांच्यासोबत काम करताय. आपल्याला या निवडणुकीबाबत काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया काय आहे?
या निवडणुकीत संजय काका पाटील हे आमदारकीच्या निवडणुकीसाठी उभं राहिलेले आहेत. त्यात त्यांच्या विकास कामाचे बघून या कवठे महांकाळ शहरात कायमस्वरूपी पाणी योजना, पाणी देण्यासाठी पिण्याचे स्वच्छ पाणी साठ कोटी त्यांना त्या मंजूर केलेले आहेत. त्याबरोबर इतर विकास कामासाठी तीस कोटी कवठे महांकाळ शहरात खर्च केलेले आहेत. ह्या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे ह्यावेळेला अजितराव घोरपडे हे आमच्यासाठी एक मदतनीस म्हणून फार म धावलेले आहेत आणि लाडकी बहीण ह्या बहिणी ह्या सदैव काकाच्या पाठीशी राहतील असा त्यांना शब्द दिलेला आहे. त्यामुळं आणि जे दळणवळणाचे भा भाग आहे तो मोठे म्हणजे तासगाव जत असू दे, विजापूर गुहागर असू दे, मोठे वातापण मिरज प पंढरपूर हायवे, दळणवळणाचे मोठे मोठे रस्ते ह्या काकांच्या माध्यमातून झालेले आहेत. आणि ह्या तालुक्याच्या प्रत्येक गावात कानाकोपऱ्यात काकांची कामं आणि ताकारी टेंभू म्हैसाळ योजना पूर्णत्वात बंदिस्त पाईपलाईनच्या मार्गाने त्यांनी केलेली आहे. आणि ह्या ह्याच्यातून ते नक्की आमदार होतील आणि नुसते आमदारच नाहीत तर हे नामदारसुद्धा होतील आणि त्यांच्याबरोबर आम्हाला मदत करणारे अजितराव घोरपडे यांनाही ते आमदार करतील. ह्या आणि पुढील जी काय अर्धवट कामं या तालुक्याची राहिलेली आहेत ती पूर्णत्वाला न्यायला दोघांच्या माध्यमातून आमच्या ह्या तालुक्याचा पूर्ण सर्वांगीण विकास होईल. तसेच तरुण बेकारांना उद्योग देण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत. मग एम I D C असू दे, इतर काही उद्योग असू दे, तरुणाला प्राधान्य देऊन म्हणजे केंद्रबिंदू तरुणाला धरून ते ह्यापुढे काम करतील.
संजय गांधी समितीच्या माध्यमातून आपण तालुक्यात काम करताय, याबाबत आपल्याला लोकांच्यातून कसा प्रतिसाद आहे?
संजय गांधीच्या संजय गांधीचा अध्यक्ष म्हणून या तालुक्याचा काम करतो मी. आज पाच हजार महिलांना महिना दीड हजारप्रमाणे जवळजवळ साडेसात लाख रुपये दरमहा ह्या कवठेमहांकाळ तालुक्यात देतात. त्या त्या महिलांचा प्रतिसाद फार मोठ्या प्रमाणात आम्हाला आहे. तसेच महि लाडकी बहीण ही योजना एक्केचाळीस हजार महिलांना ह्या कवठेमहांकाळ तालुक्यात अनुदान मिळते आणि त्या एक्केचाळीस हजार महिला ह्या काकाच्या पाठीशी उभी राहतील, मी अशी मला आशा वाटते. त्यांची प्रतिक्रिया त्या दृष्टीने चांगली आहे आणि काकांना आमदार होण्यात कुठलीही अडचण येणार नाही.